नमस्कार, मी सुनील कातारे, रायगड टाइम्स महाराष्ट्र डिजिटल मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नावर आपण चर्चा करत असतो. आज आपण तळोजा फेस 3मध्ये आहोत. एकंदरीत शिबिराचं आयोजन करण्यात आले. राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात. तळोजा फेस 3मध्ये आज आपण आहोत. दिवसभर या ठिकाणी नागरिकांच्या सेवेसाठी वेगवेगळ्या शिबिरांच्या माध्यमातून लोकांना सोयी पुरवण्याचं काम करण्यात येणार आहे. आपण दादांशी भेट घेणार आहोत. दादा, तुमच्याकडे येतो सर्वप्रथम. कसं पाहता आज या ठिकाणी शिबिर राबवण्यात आले, नागरिकांच्या नवीन डेव्हलप झालेल्या लोकांना सुविधांचा लाभ मिळावा या उद्देशाने तुम्ही ही सुविधा राबवली आहे. काय भावना आहे, नेमकं काय गणित आहे?
रायगडचे भाग्यविधाते आदरणीय सुनील तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज शिबिराचं आयोजन केलं आहे. आज जवळजवळ 50 ते 60 लोकांनी आतापर्यंत या शिबिराचा लाभ घेतला आहे. हा शिबिर आहे दिवसभर चालणारा शिबिर आहे. तर आज चारही सोसायटींनी मला एक निवेदन दिलं होतं की या ठिकाणी जनसामान्य लोकं राहतात, इकड तिकडची लोकं येऊन राहतात, ज्यांना आत या ठिकाणी तलोजेवासींना काही सुविधा नाही आहेत. तर या ठिकाणी आम्ही शिबिराचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी नवीन नवीन कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. धूल माती या ठिकाणी प्रदूषण तलोजा MIDCकडून मोठ्या प्रमाणात असतं, तर लोकांना डोळ्यांचा खूप त्रास होता, म्हणून या शिबिराचं आयोजन केलं होतं.
राज्याचे रायगड जिल्ह्याचे खासदार माननीय श्री सुनील तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मंगेश नेरुळकर साहेब जिल्हाध्यक्ष यांनी हा शिबिर राबवला आहे. त्या शिबिराचा इथल्या गोरगरिबांना खूप फायदा होईल, कारण इथे तुम्ही बघताय की प्रदूषण, धूळ माती, कंस्ट्रक्शनचं जे काम चालू आहे त्याच्यामुळे लोकांना डोळ्याचा भरपूर त्रास आहे. साहेबांनी तो कॅम्प ठेवला त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो आणि या कॅम्पचा अर्थातच सगळ्या लोकांना फायदा होईल आणि भरपूर लोकांना यांचा प्रतिसाद घेतलेला लोकांनी आणि असंच पुढे साहेबांनी भरपूर कॅम्प वगैरे करून गोरगरिबांचा सेवा करावी अशी अपेक्षा करतो.
दादा, तुमच्याकडे येतो. महिला वर्ग असेल किंवा पुरुष वर्ग असेल, या ठिकाणी येण्यासाठी आज या माध्यमातून तुम्ही काय आव्हान कराल जनतेसाठी?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे नेहमीच फेज 2 तलोजे वासियांची समाजसेवा करतच राहिलो. या निमित्ताने आदरणीय तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं नेत्र शिबिर ठेवलं आहे. या पुरेपूर तलोजावासी याचा लाभ घेत आहेत.
सर, तुमच्याकडे येतो. आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात. काय भावना आहे? अनेक लोकांनी या ठिकाणी उपस्थिती लावली, कार्यक्रम रंगत चाललेला आहे. लोकांना काय सांगाल, डेव्हलपमेंट शहर झालेलं आहे इथे?
साहेब, आता ना मंगेश साहेब बोलले, पुन्हा भगत साहेब पण बोलले की खासदार माननीय सुनील तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय मंगेश साहेब राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष, काँग्रेस राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष यांनी आज आमच्या चारही सोसायटीमुळे सिडकोने जे नवनिर्वाचित आपलं सोसायटी निर्माण केलेले आहे त्याच्यामध्ये राहणाऱ्या रहिवासी यांनी सुखसागर, दीपसागर, स्वप्नसागर आणि आनंदसागर ह्यामध्ये जितके रहिवासी आहेत आज त्या रहिवासींना लाभ घेण्यासाठी जो आज नेत्रशिबिराचा शिबिर आयोजित केले आहे ते अत्युत्तम आमच्या सारख्या व्यक्तींना ही सेवा उपलब्ध करून दिली, त्याबरोबर मंगेश साहेबाचं धन्यवाद. आणि अशीच पुन्हा अजून पुढे पुढे असे कॅम्प भरत जावं हीच आमची त्याची सदिच्छा.
नक्कीच.
या शिबिराचे आयोजन याकरता केले का मान्य रायगडचे खासदार तटकरे साहेब यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून साहेबांची आम्हाला शिकवण आहे का 80% समाजकारण आणि 20% राजकारण करा. त्या अनुषंगाने आम्ही आता इथे नवीन गृहसंकुल झालेलं आहे आणि इथे म्हणजे मीडियम समाज वस्ती आलेली आहे, त्यामुळे त्यांना अशा शिबिराची गरज आहे आणि अशा शिबिरा आम्ही अनेक प्रकारच्या शिबिर घेणार आहोत पुढेसुद्धा. या शिबिराने जेणेकरून त्यांना काहीतरी फायदा झाला पाहिजे या शिबिराचा आणि आम्हाला चांगला सकाळपासून चांगला प्रतिसाद आहे आणि यापुढे पण राहील.
दादा, काय आव्हान कराल इकडच्या गृहसंकुल सोसायटीतल्या लोकांना की या शिबिर कधी कितीपर्यंत आहे आणि जोडण्यासाठी काय विशेष?
ही शिबिर आता 5 वाजल्यापर्यंत आहे संध्याकाळपर्यंत आणि विशेष काही नाही तर चष्मेसुद्धा मोफत वाटले जातात आणि नेत्र मोफत तपासणी केली जाते आणि ज्यांना यायचं आहे त्यांना म्हणजे आम्ही जर एखादा व्यक्ती जर लांब असेल तर त्यांना इथपर्यंत घेऊन येऊ शकतो.
शाखा कुठे आहे?
शाखा फेज 3, तळोजा फेज 3मध्ये.
पाहायला गेलं तर आज या ठिकाणी तळोजा फेज 3मध्ये आपण आहोत. पाहायला गेलं तर प्रदूषणयुक्त विभाग या ठिकाणी MIDCच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी नागरिकांना समोर जावं लागतात. स्वास्थ्याची अडचण नेमकी काय आहे या अनुषंगाने सुनील तटकरे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज या ठिकाणी शिबिर राबवण्यात आलं आहे. नेमकी काय भावना आहे, तुम्हाला काय वाटतं? जर तळोजा फेज 3मध्ये राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी भेट द्यायला विसरू नका. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्स महाराष्ट्र डिजिटल मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीनाथ शिंदेसोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.